निष्पाप पर्यटकांवर भॅड हल्ला करणाऱ्या हल्ला करण्याचा कुरण ग्रामपंचायतीचा एकमताने ठराव मंजूर तर काश्मीरमधील पलगाम येथे झालेल्या बॅड हल्ल्याचा निषेध जाहीर करत गावकऱ्यांनी शैदांना केली श्रद्धांजली अर्पण बघा सविस्तर न्यूज एन नमस्कार प्रशांत न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती काही दिवसापूर्वी काश्मीर येथील पलगाम या ठिकाणी क्रूरकर्मी आतंकवाद्यांनी निष्पाप लोकांचा भॅड हल्ला करत जीव घेतला त्याचे पडसाद जगभरात उमटले राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर त्या हल्ल्याचा आणि हल्लेखोरांचा तीव्र शब्दातून निषेध करण्यात आला असून नुकतीच संगमनेर तालुक्यातील कुरण ग्रामपंचायतीमध्ये दे। आज शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती या ग्रामसभेत सामाजिक कार्यकर्ते उभे शेख यांनी पलगाम येथे पर्यटकावर झालेला भ्याड हल्ला जाहीर निषेध व्यक्त करत आतंकवाद्यावर भारताने प्रतिहल्ला करून त्यांना समूळ नष्ट करावे हीच खरी भारतीय शहीदांना श्रद्धांजली अर्पण होईल अशी परकड सूचना मांडली असता ग्रामसभेतील समस्त ग्रामस्थांनी एकमताने मंजुरी देत तसा ठरावही ग्रामपंचायतमध्ये एकमताने मंजूर करण्यात आला तसेच जे या हल्ल्यात मृत्युमुखी पडले शहीद झाले त्यांच्यावर श्रद्धांजली वाहण्यात आली सदर ग्रामसभेत तार मोहम्मद अब्बास यांनी अनुमोदन दिले व सर्व गावकऱ्यांनी श्रद्धांजली पाहिले पुढे बोलताना सामाजिक कार्यकर्ते उमेदवाई शेख यांनी हल्लेखोरे पाकिस्तानातील असेल तर त्यांना शोधून त्यांच्यावर आपल्या सैनिकांनी प्रतिहल्ला करून त्यांना गोळ्या घालून जिवे ठार करण्यात यावे परत आपल्या भारतामध्ये आतंकवादी हल्ला करण्यात त्यांच्यात हिंमत तर सोडा साधा मनात विचारही येणार नाही असा धडाच आता या आतंकवाद्यांना शिकवला पाहिजे यावेळी ग्रामसभेत ग्रामसेवक गंगाधर राऊत सरपंच इफ्तेशाम रियाज उपसरपंच नदीम शेख तार मोहम्मद अब्बास लाला पटेल ममा पटेल अख्तरबाई जमीर सुल्तान दिलावर शेखलाल नजीर अहमद धोंडीराम मोगल राजू करीम तर सर्व ग्रामस्थ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते बघा सविस्तर न्यूज एन पी च्या माध्यमातून पलगाम में जो हमला हुआ उसकी हम कड़ी निंदा करते और केंद्र शासन से विनती करते कि जो भी इसके अंदर जो आतंकवादी थे आतंकवादी का कोई धर्म नहीं रहता जो भी आतंकवादी थे इनका कोई धर्म नहीं था ये हम, हम मुसलमान ये गांव पूरा अल्पसंख्यक का है पर हम कुछ चाहते कि वो आतंकवादी इनका कोई धर्म नहीं है और जाति देख के टारगेट ना करो जो आतंकवादी होगा जो धर्म का होगा उसको डायरेक्ट जाके केंद्र शासन ने उनके ऊपर हमला करके उनको जान से मारने मांगता

आतंकवादी आ रहे और वो हमला करके जा रहे अपने भारत के नागरिक पे अपने नागरिक है अपने भाई है अपन तो प्रति करते के सब, भारत में के सब सब जाति धर्म के लोग मेरे भाई है वैसे जो भी मरने वाले वा अपने भाई है तो ये केंद्र शासन से मैं एक मिनट बोला तो हमारे गाँव से ठहरा जाएगा और ऐसा करेंगे कि जो जिन्हें भी हमला किया है उसको छू के मारे सबको तो मंजूर है भाई ऐसे ठहराव करने का सब आठों तक बोल दो I